लोकसभा निवडणुकीमध्ये दळभद्री विरोधकांनी कसाबची बाजू घेतली असा आरोप करत खासदार उज्ज्वल निक-, निकम यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे. mumbai तल्या सत्कार समारंभात बोलताना निकम यांनी हे वक्तव्य केलंय. कसाबच्या गोळीने kamte karkareंचा मृत्यू झालेला नाही असं विरोधक सांगत असल्याचा दावाही निकम यांनी केला. पाकिस्तानने कधी शब्द काढला नाही, पण विरोधक मात्र कसाबची बाजू घेत होते असंही निकम यांचं म्हणणं आहे.
ज्या कसाबला फाशी दिली, ज्या कसाबच्या फाशीमुळे आमचे karkare, kamte, salaskar शहीद झाले, त्यांच्याबद्दल पाकिस्ताननेही कधी शब्द उच्चारला नाही. त्याच राजकीय नेत्याने माझ्या निवडणुकीच्या वेळी सांगितलं की karkare, kamte, salaskar यांचा खून कसाबच्या गोळीने झालाच नाही, एका rss च्या inspector ने केला आणि उज्ज्वल निकमांना ही गोष्ट माहीत होती. उज्ज्वल निकम देशद्रोही आहे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, अशा तऱ्हेचा congress चा एक मोठा नेता बोलतो आहे. अरे जे pakistan नाकारत नाही, ज्या पाकिस्तानमध्ये कसाबच्या मृत्यूबद्दल, कसाबच्या ट्रायल बद्दल कधीही प्रश्न विचारण्यात आला नाही, तिथे आमचे हे दळभद्री लोक अशा तऱ्हेचे प्रश्न उपस्थित करून पाकिस्तानला.